चैत्र महिन्यामध्ये बरेचसे सण उत्सव असतात, त्यामध्ये आलेला आहे ते म्हणजे स्वामींचा प्रकट दिवस. तो कसा साजरा करायचा बरं आणि तो मी कशा प्रकारे साजरा केलेला आहे, मला आलेली अनुभूती, असं बरंचसं काही आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांची मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. चैत्र महिना लागताच आपल्या झाडांना असं फुलं म्हणा, पानं हिरवीगार झालेली असतात. पूर्ण वातावरण अगदी मनाला प्रसन्न करणारं झालेलं असतं, कारण चैत्र महिनाच असा असतो. तर या महिन्यामध्ये बरेचसे सण असतात. तर देवी आईची आपण उपासना करत असतो, त्याचबरोबर स्वामींचा येतो तो म्हणजे प्रकट दिवस. तर आज बघा मी ज्यावेळेस फुलं झाडं तोडायला आली तर असं बरंचसं काही या ठिकाणी चित्रित केलेलं आहे. तर म्हटलं झाडांना आलेली फुलं म्हणा, फळं म्हणा, तर आंबेसुद्धा थोडेफार लागलेले आहेत ह्यावर्षी. तर अशा प्रकारचं माझं गार्डनसुद्धा आहे. तर आज मी सकाळी ठरवलं की आपण स्वामींच्या केंद्रात जाऊया, परंतु खरंच पुढे बघायलाच तुम्ही मला जाता आलं किंवा नाही आलं, कारण सकाळपासून जी मी कामाला लागली तर बाहेरसुद्धा जायचं होतं काही कार्यक्रमाला आणि मार्केटला पण जायचं होतं. असं बरंचसं काही टायमिंगनुसार मी ॲडजस्टमेंट केली आणि हा दिवस साजरा केलेला आहे. तर सकाळी सकाळी सुरुवातीला मी अशा प्रकारे स्वामींसाठी तुळशीची माळ बनवली. मनामध्ये खूप इच्छा होती आज स्वामींसाठी वेगळं काय करावं बरं. खरं तर मला स्वामींच्या फोटोसाठी पडदा बनवायचा होता, पण आता सध्या तर माझं शिवणकाम बंदच आहे. तर मी एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेलच मी कशा प्रकारे बनवेल. आता चैत्रांगण रांगोळी तुम्ही बघितली असेल. सध्या आता हा महिना चैत्र आहे तर आपल्याला अशा प्रकारे रांगोळी काढावी लागते. तर बघा दा तोरण जे आहे देवघराला मी कवळींचं लावलेलं आहे आणि ही रांगोळीसुद्धा अशा प्रकारे काढली. आणि हे ताट खूप मोठं आहे म्हणून याच्यामध्ये ते बरोबर ती रांगोळी काढता येते. त्याच्यानंतर या ठिकाणी ग्रंथ ठेवलेला आहे, तो म्हणजे श्री रामप्रभू यांचं चरित्र मानस हा ग्रंथ आहे. आणि वरती तुम्ही छोटंसं पुस्तिका बघितली असेल, रामरक्षा स्तोत्र. तर बघा या चैत्र महिन्यामध्ये आपण गुढीपाडवा ते रामनवमीपर्यंत ह्या गोष्टी करायच्या आहेत. तर माझ्या देवघराजवळ मी असंच ठेवलेलं आहे आणि रोज रामरक्षा स्तोत्रसुद्धा म्हटलं जातं. आणि तुम्ही देवघरामधील देवांची पूजा तर बघितलीच असेल. काही झाडांची फुलं आहेत, काही विकत आणलेली आहेत, पण जास्त करून झाडांची निघतात बरं का. आता बघा मी अशा प्रकारे पूजा केली सकाळी सकाळी. आणि त्याच्यानंतर तुम्ही स्वामींचा फोटो बघितलाच असेल. स्वामींसाठी मी तुळशीची माळ बनवलेली आहे. स्वामींना काय आवडतं बरं, तर स्वामींना आवडतात तुळशीपत्र आणि खाण्यामध्ये म्हणजे लाडू. तुम्ही बुंदीचे बनवा किंवा असे बेसनाचे बनवा, तर त्यांना बेसनाचे लाडू अत्यंत प्रिय आहे. तर मी आज ठरवलं, म्हटलं मागच्या वेळेस पण मी विचार केला होता की लाडू बनवूया, पण प असं असताना आपलं आपण ठरवतो खूप, पण त्यापैकी काही गोष्टी ह्या सफल होतात आणि काही होत नाही. तर आज म्हटलं चला आपण लाडू बनवूया. तर अशा प्रकारे मी रवा भाजायला घेतलेला आहे, बेसन पीठ भाजायला घेतलेलं आहे तर बघा, मी दोन्ही जे साहित्य आहे ते समप्रमाणातच सा घेतलेलं आहे जवळजवळ, कारण कसं आहे म्हटलं आपण नुसते जर बेसनाचे केले तर ते सुद्धा आपल्या टाळूला लागतात कधीकधी, तर रवा जर मिक्स केला तर ते छान असे होतील. तर अशा प्रकारे साखरसुद्धा बारीक करून घेतलेली आहे, साखर मात्र अंदाजे घेतली आणि तुपामध्ये छान खरपूस भाजून घेतलेला आहे. बघा, आपण जे पीठ घेतो ना ते अगदी छान खरपूस भाजायचे, म्हणजे चवीला छान टेस्ट येते. तर अशा प्रकारे झालं सगळं मिक्स केलं, सगळं साहित्य, काजू बदाम मनुका वगैरे. आणि सारण हे अगदी गरम होतं म्हणून मी वाटीच्या साहाय्याने छान एकसारखं प्रेस केलं, म्हणजे एकसारखं मिक्स झालं आणि तयार झाले आपले हे बेसनाचे लाडू, स्वामींना आवडणारे बेसनाचे लाडू. आणि खरं मनात खूप इच्छा होती माझी बऱ्याच दिवसांपासून की आपण लाडू बनवूया स्वामींसाठी, आणि आजचा तो दिवस उगवला आणि लाडू बनवून रेडी झालेले आहे. मनामध्ये खूप माझी स्ट्रॉंग इच्छा होती आणि आपण म्हणतो ना, आपली इच्छा मनापासून जर असली तर आपण त्या गोष्टी करत असतो. तर अशा प्रकारे माझी ही पूजा झाली आणि खरंच सायंकाळी मी नैवेद्य दाखवलेला आहे. स्वामींकडे काय मागावे बरं, पैसा संपत्ती नसून आपले स्वास्थ्य, स्वास्थ्य चांगलं राहणं खूप महत्त्वाचं आहे. तर मला जवळजवळ मागच्या एक वर्षाला गुडघ्यांचा प्रॉब्लेम होता आणि त्याच्यानंतर सकाळी जेव्हा पहाटे उठायची तर जमिनीला स्पर्श करू द्यायची आणि एवढे टाचा दुखायच्या. तर बघा, स्वामींना एकच विनवणी केली की पैसा नको पण माझं स्वास्थ्य चांगलं पाहिजे आहे. स्वामींनी मात्र माझी ही इच्छा पूर्ण केली आणि खरंच मला आता पहिल्यापैकी खूप बरं वाटतंय. आणि खरंच आपण म्हणतो ना, अस्तित्व असतं देवी देवतांचं आणि आपल्या गुरूंचं आपण म्हणतो, पण काही गोष्टी या खऱ्या असतात. सायंकाळ झालेली होती तर मी अशा प्रकारे उत्तर दिशेला हा दिवा लावलेला आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही झाडाला ही फुलं बघा, तर ही एप्रिल महिन्यात उगवणारी फुलं आहेत. फुलांमध्ये लाल कलर, पांढरा आणि अबोली कलर, हा अबोली कलर आहे बरं का. तर त्याच्यानंतर मी कांद्याची पातसुद्धा तोडलेली आहे. तर थोडी उन्हामुळे ती थोडी जळाली होती, तर स्वच्छता करण्याचं काम इथे सुरू केलं आणि बरीचशी निवडून टाकली आणि म्हटलं आपल्याला जेव्हा करायची असेल तेव्हा आपल्याला ती लवकर करता येईल म्हणून मी हे काम केलेलं आहे. तर हे बाकीचा जो कचरा आहे तो आता परत मी झाडांमध्येच टाकणार आहे. तर अशा प्रकारे जे मी भाजीपाला घरी लावते ना त्याचा मला उपयोग होत असतो. त्याच्यानंतर हा कढीपत्ता बघू शकता, मी मागच्या मोठ्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की कढीपत्त्याची कटिंग कशी केली. संपूर्ण झाड मी काढून टाकलं होतं, अगदी दांड्या राहिल्या होत्या शिल्लक. तर बघितलं ना त्याची आता ग्रोथ कशी झालेली आहे, पूर्ण बा फांद्या अशा छान फुटल्या. आणि पुदिना बघू शकता, पुदिनासुद्धा अगदी छान झालेला आहे. नंतर गवती चहा बघा, आपल्याला रेग्युलरमध्ये जी झाडं लागतात, ज्या गोष्टी लागतात त्या आपण लावाव्यात. तर मी तसंच माझं गार्डन तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर डाळिंबसुद्धा बघू शकता अशा प्रकारे लागलेलं आहे. तरी छोटी मोठी झाडं जी आहेत ती कमी खर्चामध्ये लागतात. तर अशा प्रकारे संपूर्ण दिवस माझा गेलेला आहे. मात्र दर्शन मी मंगळवारी घेतलेलं आहे स्वामींचं. आपण उद्याला बघूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा. कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.